हे सेवा कांदा पुन्हा सुरू करण्यात आल्याने नागरिकांचा विरोध नाही मिळाला आहे.
मध्य रेल्वेवरील दिवा ते मुंब्रा या स्थानकादरम्यान धावत्या लोकलमधून आठ ते बारा प्रवासी पडल्याची घटना समोर आली आहे.
यावर शिष्टचारांनी देखील ट्रेन स्थानकाच्या पोलीस आयुक्तांची भेट घेतली होती.
जलद लोकलमध्ये असलेल्या गर्दीमुळे हे प्रवासी रेल्वे रुळांवर पडले.
नागरिकांनी याबाबत आयुक्तांनी आमदार संजय केतकर यांच्याकडे नोंदवल्यानंतर केतकर यांनी पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांना फोन करून ट्रेन हे सेवेवर प्रश्नचिन्ह केले.
या अपघातामध्ये आतापर्यंत सहा प्रवाशांचा मृत्यू झाला असून दोन प्रवासी गंभीर जखमी असल्याची माहिती मुख्य जनसंपर्क अधिकारी स्वप्नील नीला यांनी दिली आहे.
या सेवेचा नागरिकांना विशेषकर हिताची सामान्य वाईट अनुभव आहे.
तसंच या अपघातानंतर रेल्वे प्रशासनाकडून एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलाय. आज सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास मुंब्रा रेल्वे स्थानकावर विरुद्ध दिशेनं लोकल आणि समोरून येणाऱ्या लोकल गर्दीमुळे अनेक धावत्या लोकलमधून पडून लोक खाली पडली.
या सेवेचे कामकाज करत नाही. नागरिकांना सेवा अर्धा तास अधिक तिथे ठाकून होतो. ही केल्याशिवाय ही सेवा सुरू करण्यात येऊ नये, अशी नागरिकांची मागणी असल्याचे केतकर यांनी आयुक्तांशी बोलताना सांगितले.
पीक अवरची वेळ असल्यामुळे दोन्ही लोकलमध्ये प्रचंड गर्दी होती. या अपघातात सहा जणांचा मृत्यू झाला असून दोन प्रवासी जखमी आहेत.
यावर डुंबरे यांनी नागरिकांना आवश्यक बदल करून या सेवेची पुनर्स्थापना करण्यात येईल.
रेल्वेनं जारी केलेल्या निवेदनात ट्रेनमध्ये जास्त गर्दीनं हा अपघात झाल्याचं सांगितलंय. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे जाणाऱ्या लोकल ट्रेनमध्ये प्रवास करणारे काही प्रवासी मुंब्रा स्थानकाजवळ ट्रेनमधून खाली पडले.
नागरिकांच्या तक्रारींच्या अनुषंगाने आश्वासित यांनी आवश्यक योजना तयार करून लवकरच ही सेवा सुरू करण्यात येणार नाही, असे आश्वासन आयुक्तांनी दिल्याची माहिती केतकर यांनी दिली.
अप आणि डाऊन दरम्यानच्या लोकल दरम्यान फुटओव्हरवरून प्रवास ते करत होते. अशात त्यांची टक्कर झाली किंवा बॅग लागला आणि धक्का लागला, त्यामुळे ही आठ जण खाली पडले.
आयुक्तांनी नागरिकांच्या विभागाच्या तक्रारी व मागणीनुसार संस्थेच्या शिष्टमंडळाने वाहतूक पोलीस विभागाचे आयुक्त विश्वास यांची भेट घेऊन त्यांना निवेदन सादर केले.
रेल्वेनं उपाययोजना करण्यासंदर्भातच नव्या लाईनचं नियोजन केलंय. ठाणे ते सी एस टी सहाव्या लाईनपर्यंत अपग्रेड करणार आहोत. प्रवासी दरवाजाच्या फुटबोर्डवर होते म्हणून हा अपघात घडला अशी माहिती मध्य रेल्वेच्या सी पी आरकडून देण्यात आली आहे.
तसेच त्यांच्या आवारात असणारा बस स्थानक करू नये यांनीही कारखाना व विद्यार्थ्यांनी साफ केले.
या अपघातानंतर नव्या लोकल गाड्या आता दरवाजे आपोआप बंद होणारे असणार आहेत.
कोणत्याही परिस्थितीत बाहेर ट्रेन केलेल्या गाड्या ठाणाबाद अथवा येत असलेल्या विद्यार्थ्या नातेवाईकांना लवकर सहन करावा लागतो म्हणूनच संस्थेच्या बाहेरील बंद करण्यात यावे.
म्हणजेच ऑटोमॅटिक डोअर क्लोजर सिस्टमच्या नव्या गाड्यांमध्ये बसवण्यात येणार आहे असा निर्णय रेल्वे प्रशासनाकडून घेण्यात येणार आहे. लोकलमध्ये प्रचंड गर्दी होती. अपघाताची माहिती मिळताच रेल्वे प्रशासन आणि स्थानिक पोलीस घटनास्थळी दाखल झाले.
तसेच मेडिकल असो किंवा कुठलेही पॅथॉलॉजीचे केंद्र असो या बाहेरील गाड्या सुद्धा ट्रेन केल्या जाऊ नये.
जखमींना तात्काळ जवळच्याच रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सध्या अपघाताची चौकशी सुरू करण्यात आली आहे.
एखादे वाहन No parking मधून ट्रेन स्थानकात आले तर ते ट्रेन स्थानकातून वाहन मालक तिथे करते नाही असे करण्यात यावे.
railway अधिकाऱ्यांनी या अपघातामुळे लोकल ट्रेन सेवांवरही परिणाम झाल्याचं सांगितलं, ज्यामुळे प्रवाशांनाही खूप त्रास सहन करावा लागला.
वरती एक मोठी घटना घडलेली आहे. सकाळी प्रवास करताना दहा ते बारा हे प्रवासी पडलेले आहेत, त्यामध्ये पाच ते सहा जणांचा मृत्यू झालेला आहे. कशा पद्धतीने पुढील कारवाई या मुंब्रा रेल्वे स्थानकावर करण्यात आली आहे?
दोन फास्ट लोकल एकमेकाला क्रॉस होत होत्या. नऊ साडेनऊच्या दरम्यानची घटना आहे. एकूण चौदा लोक जखमी आणि मृत आहेत. त्यापैकी पाच जण मृत आहेत, बाकीचे जखमी आहेत. काही दोघ जण ज्युपिटरला आहेत, काही छत्रपती शिवाजी हॉस्पिटल कळवा येथे आहेत आणि काही सिव्हिल हॉस्पिटल ठाणा येथे जखमी आहेत.
तर कशामुळे ही नेमकी घटना घडली?
दरवाजात प्रवासी लटकून प्रवास करत असल्यामुळे क्रॉस होताना ते एकमेकाला टच झाले आणि त्यामुळे दुर्घटना.
गेल्या अनेक वेळा या ठिकाणी लोकांची मागणी की फास्ट लोकल या ठिकाणी थांबवावा, कारण गर्दी ती प्रचंड प्रमाणात या ठिकाणी होती.
त्या हा मागणी आहे, तशी केलेली आहे मागणी प्रवाशांनी केलेली आहे.
हं.
तर रेल्वे प्रशासनाकडून आता पुढची भूमिका कशा प्रकारची असणार आहे? कारण या मार्गावरती पाहिलं तर अनेक अपघात संकट जे आहेत ते घडत असतात.
काय काय त्याच्यावर मी काय सांगणार?
किती प्रमाणात पोलीस आता या ठिकाणी तैनात, पोलिसांचा किती किती फोर्स या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे आपल्या माध्यमातून?
डिप्लॉयमेंट किती आहे?
अं, पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि अंमलदार आहेत तिथे जवळजवळ अं, एक सत्तर एक अं, अंमलदार, पंधरा एक अधिकारी आहेत पोलीस स्टेशनचे.
हां.
एस आर पी आणि आर सी पीचं पण प्लॅटून आहे.
लोकांना काय आव्हान असेल आपल्या माध्यमातून?
लोकांनी जीव धोक्यात घालून प्रवास करू नये, लटकू नये, स्वतःच्या जीविताची काळजी स्वतः घ्यावी.